जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावेत यांच्यासह माजी जिल्हा परिषद सदस्य माजी पंचायत समिती सदस्य सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य तसेच शेकडो विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी आज दुपारी भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यालय मुंबई येथे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण तसेच राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉ विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर प्रवेश केला आहे नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉ हिना गावित यांची आज भारतीय जनता पक्षाचे पुन्हा पक्षप्रवेश करत भारतीय जनता पक्षात आपली घर वापसी केली आहे या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी नंदुरबार माजी जिल्हा परिषदेच्या माजी सभापती हेमलता शितोळे माजी जिल्हा परिषद सदस्य नागेश पाडवी शिवसेना शिंदे गटाचे माजी जिल्हाध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे माजी जिल्हा परिषद सदस्य नितेश वळवी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रताप वसावे निवृत्त अप्पा पोलीस अधीक्षक तथा माजी जिल्हा परिषद सदस्य रूपसिंग तडवी हिरा पाडवी महेश तवर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार दोन हजार चौदापासून तर चोवीसपर्यंत दोन वेळा मी नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी खासदार म्हणून निवडून आले आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मी अपक्ष उमेदवारी असं गोवा मतदारसंघातून केली आणि आज ते निवडणुकीनंतर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून आजपासून काम करण्याची गर्दी मला पक्षाने दिली त्याबद्दल मी नक्कल गोवा आणि जडगाव मतदारसंघातील शेकडो कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी माझ्या आज प्रवेश केलेला आहे त्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य आहे आणि पंचायत समिती सदस्य आहेत अनेक सरपंचांनी आणि अनेक ग्रामपंचायत सदस्यांनी आणि माझी पदाधिकाऱ्यांनी आज माझ्यासोबत मुंबई या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि करून आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि महाराष्ट्र खास भारतीय देव जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा असा आग्रह ज्यांनी ठरला होता त्यांना माझी लहानपणी डॉक्टर सोमिया सुद्धा मी या ठिकाणी विशेष आभार मानते आणि पुन्हा एकदा आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आपल्या घरामध्ये आज प्रवेश दिल्याबद्दल मी पुन्हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचे मी मनापासून आभार मानते